इलॉन मस्क यांची अमेरिकन कंपनी टेस्ला आज अधिकृतरित्या भारतात दाखल झाली आहे. आज मंगळवारी सकाळी मुंबईतील जिओ वर्ल्ड ड्राईव्हमध्ये भारतातील पहिल्या शोरूमचं उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत करण्यात आलं आहे. टेस्ला या स्मार्ट कारचे उत्पादनही भारतात होणार आहे. टेस्लासाठी मुंबईत चार मोठे चार्जिंग सेंटर आणि बत्तीस चार्जिंग फॅसिलिटी उपलब्ध होणार आहे. भारतात आज टेस्लाच्या वाय मॉडेलचं अनावरण करण्यात आलं. ही गाडी फुल चार्जिंगवर सहाशे किलोमीटरची रेंज देते आहे. प्रदूषण आणि अपघातापासून मुक्ती मिळणार आहे. मुख्यमंत्री आणि परिवहन मंत्र्यांच्या उपस्थितीत टेस्लाला ई वाहन विक्री परवानापत्र देण्यात आलं. टेस्लाच्या आगमनामुळे भारतीय वाहन बाजारपेठेत मोठी खळबळ उडणार आहे. टेस्लानं जर भारतीय बाजारपेठेत वाहनांची योग्य किंमत मांडली तर भारतीय कंपन्यांसाठी ते एक मोठं आवाहन ठरू शकतं. BPN ब्युरो न्यूजसाठी विजय यशपुत्त.